आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कमी कपड्यापासून घागरा कशा पद्धतीने बनवायचा. तुम्ही इथं बघू शकता, कपडा जो आहे तो घेतलेला आहे सरळ पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे कपडा, इथं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इंची टेप घ्यायचा आहे. इंची टेप घेऊन घागऱ्याची जी उंची आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. छोट्या मुलींसाठी घागरा आहे. घागऱ्याची उंची आहे 21, तर मी इथं 22वर मार्किंग करून घेत आहे. सरळ पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, कमरेच्या साईडने कमरेची जे फिटिंग असते ते टाकून घ्यायचं आहे. कमरेचा माप 9 टाकायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता 9 वर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक बघा, समोरच्या साईडने आपल्याला प्लेट्स टाकण्यासाठी अशा पद्धतीने कपडा घ्यायचा आहे एक्स्ट्राचा. तुम्हाला मी इथं दाखवते, तुम्ही इथं बघा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. जेवढे आपल्याला इथं प्लेट्स टाकायचे असतात तेवढे इथं मार्किंग करून घ्यायचं आहे सरळ पद्धतीने. आता हे स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला स्टिचिंग करायचं सांगणार आहे. स्टिचिंग करता वेळेस एकदम प्रॉपर पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं. 5 ते 6 वर्षाच्या मुलीला हा घागरा परफेक्ट येईल. कमी कपड्यामध्ये मी बनवत आहे. आता मी व्यवस्थितपणे इथं स्टिचिंग करून घेत आहे. व्यवस्थितपणे इथं प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे स्टेप बाय स्टेप. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही घागरा जो आहे स्टिचिंग करू शकता. कमी कपड्यापासून पण अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थितपणे मी प्लेट्स जे आहे ते टाकून घेत आहे अशा पद्धतीने. खूप सरळ आणि खूप सोपी पद्धत आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. खूप सरळ आणि खूप सोपी पद्धत आहे. ज्या नवीन मैत्रिणी असतात त्यांना शिकायचं असेल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही स्टिचिंग करू शकता. पूर्णपणे आता इथं स्टिचिंग झालेली आहे. आता कमरेच्या साईडने आपल्याला पट्टी अटॅच करायची आहे.
कपडा थोडासा मी इथं कट करून घेत आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला कमरेच्या साईडने पट्टी पण मी तुम्हाला सरळ पद्धतीने अटॅच करून दाखवते स्टेप बाय स्टेप. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. खूप सोपी पद्धत आहे, अवघड असं काहीच नाही. अशा पद्धतीने तुम्ही घागरा स्टिचिंग करू शकता. कमरेच्या साईडने मी पट्टी अटॅच करत आहे अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, एकदा बघाल तर तुम्हाला जमेल. वरच्या साईडने मी पट्टी अटॅच करत आहे सरळ पद्धतीने. ज्यावेळेस आपण स्टिचिंग करतो त्यावेळेस प्रॉपर पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे, व्यवस्थितपणे कपडा पकडायचा आहे. सरळ पद्धतीने कपडा पकडून प्रॉपर पद्धतीने इथं स्टिचिंग करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर वरच्या साईडने एक टीप मारून घ्यायचा आहे, स्टिचिंग करून घ्यायचं आहे. स्टिचिंग केल्याच्या नंतर फिनिशिंग खूप सुंदर येते. ह्यासाठी वरच्या साईडने स्टिचिंग करायचं आहे सरळ पद्धतीने. तुम्ही इथं बघू शकता. अशा पद्धतीनेच ट्राय करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. 5 ते 6 वर्षाच्या मुलीचा हा घागरा आहे. खूप कमी कपड्यामध्ये स्टिचिंग केलेला आहे. त्याच्यानंतर उलटा करायचा आहे. आता फिटिंगचा माप टाकून घ्यायचा आहे कमरेचा. त्याच्यानंतर फिटिंग टाकून घ्यायचं आहे. फिटिंग करायची आहे सरळ पद्धतीने. 9वर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मी इथं फिटिंग करून घेत आहे सरळ पद्धतीने. अशा पद्धतीनेच तुम्ही ट्राय करायचा आहे. आता मी तुम्हाला इथं स्टिचिंग करून दाखवते. फिनिशिंग पण खूप सुंदर आलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता मी इथं स्टिचिंग करून घेत आहे सरळ पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर साईडचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. जास्तीचा एक्स्ट्राचा कपडा उरलेला नाही, कारण कपडा खूप कमी आहे म्हणून. त्याच्यानंतर साईडने एक टिप टाकून घ्यायचा आहे. साईडने स्टिचिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते फिनिशिंग. फिनिशिंग पण खूप सुंदर आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कमी कपड्यामध्ये पण घागरा जो आहे स्टिचिंग करू शकता. तुम्ही इथं बघू शकता.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, नवीन मैत्रिणी जे आहेत ते अशा पद्धतीने ट्राय करू शकतात. फिनिशिंग पण खूप सुंदर आलेली आहे. त्याच्यावरची जे चोली असते ते पण मी इथं स्टिचिंग केलेली आहे, घागरा चोली तुम्ही इथं बघू शकता. अशा पद्धतीने व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा.